जे गोमुख आहे याला गंगेचं पावित्र्य मानलं जातं. पण हे जे पाणी पिंक झालं हे एका रात्रीतून पाणी पिंक झालेलं आहे. लोकांनी संध्याकाळपर्यंत बघितलं नॉर्मल होतं, पण दुसऱ्या दिवशी जे बघितलं तर पूर्ण पाणी पिंक झालेलं आहे. म्हणजे एकाच विहिरीमध्ये अर्धं पाणी गोड होतं आणि अर्धं पाणी खारं होतं. आणि प्रभू श्रीरामाच्या जेवढ्या मूर्ती असतात ह्या सगळ्या धनुर्धारी असतात, त्याच्यामध्ये धनुष्यबाण असतो. पण जे लोणारचं वैशिष्ट्य इथे एकच मूर्ती आहे आणि ती निशस्त्र मूर्ती आहे. हे लोणार सरोवरचं पाणी पूर्ण हे अल्कलीन असल्यामुळं पाण्याचा कलर पूर्ण लाल होऊन जातो. याला म्हणतात ब्लॅक डायमंड. ही डायमंडची पहिली स्टेज आहे. आणि कोणार्कचं सूर्यमंदिर, ह्या दोन मंदिराचं आर्किटेक्ट आहे हे एकाच मंदिरावरती बघायला मिळतं.
शनीला गर्व झाला होता. शनीची मारुतीची कुस्ती लागली होती, तर शनीला मारुतीनं पायाखाली दाबलं होतं या ठिकाणी.
नमस्कार, माझं नाव आहे शैलेश सरदार. मी लोणारला पर्यटक मार्गदर्शक म्हणून काम करतो. आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे याला म्हणतात गोमुख मंदिर. पूर्ण पौराणिक कथा आहे, लोणार संदर्भामध्ये आहे. एक संदर्भामध्ये पौराणिक कथा आहे की लोणारला एक लवणासूर नावाचा राक्षस राहत होता. त्याच्यावर तिथे विष्णू भगवानने गेलेला. त्या विष्णू भगवानने लवणासूरचा वध केला तर विष्णूच्या अंगावरती तिथं रक्त उडालं. ते रक्त होण्यासाठी गंगा भगवान तिचा अवतार झाला. तर ह्या धारेचा उगम झाला. भगवान विष्णूने इथे स्नान केले, इथलं धार्मिक प्राप्त झालं. भगवान विष्णूने स्नान केलेला धार्मिक प्राप्त झालं. ह्या उद्देशाने पूर्वीचे लोक इथे श्राद्धविधी, पिंडदान, दर्पण, तर्पण असे जेवढ्या धार्मिक विधी ह्या गोमुखला करायचे. कारण की ह्या भागामध्ये आमच्या जे गोमुख आहे याला गंगेचं पावित्र्य मानलं जातं. पण कोरोनाच्या पिरियडपासून याला आंघोळीला बंद करून टाकलं, कारण की जे भाविक भक्त आहे इथे धारेवरती स्नान करायचे, त्याच्यासोबत सोडा, शॅम्पू आणि कपडे वगैरे सगळे इथेच धुवायचे. मग हे पूर्ण जे घाण पाणी हे आपल्या सरोवरामध्ये जात होतं आणि सरोवराची जी बायोडायव्हर्सिटी ही पूर्ण ही खराब होऊ लागली. जसं वैज्ञानिकांच्या दृष्टिकोनातून बघितलं ते खराब होऊ नये मग त्या उद्देशाने हे पूर्ण हे इथल्या लोणारच्या ज्या आंघोळी वगैरे हे सगळं बंद करून टाकलेले. आणि विष्णूने जेव्हा लवणासोबत केला ते मग ह्या लवणासुराच्या नावावरनं ह्या गावाला नाव पडलं लोणार. आणि लवण ह्या शब्दाचा अर्थ होतो संस्कृतमध्ये मीठ. ते आपलं जे सरोवरचं पाणी हे खरं पाणी आणि प्राचीन काळामध्ये लोक ते मीठ बनवते. हे प्राचीन संदर्भाबरोबर या लोणारचं नाव पडलेलं लोणार. आता लोणार सरोवराचं पहिलं वय सांगितलं जायचं 50 ते 60 हजार वर्षापूर्वीचं. पण मागच्या 4-5 वर्षा अगोदर एक नवीन रिसर्च झाला. त्या रिसर्चनुसार आता लोणारचं जे वय आहे आपलं हे बदललेलं आहे. आता लोणारचं लेटेस्ट वय निघालं आहे 5,70,000 वर्षापूर्वी, म्हणजे 5 लाख हे त्याला प्लस झालेले आहे. त्यावेळेस काय आलं, 60 मीटर रुंद आणि 2 कोटी टन वजन असलेली उल्का आकाशातून खाली पडलेली. पहिला हा ग्राउंड लेवल होता, प्लेन एरिया होता. जशी जी उल्का आहे ती हा जळत जळत येते, ते आपल्या पृथ्वीचं वातावरण शिरते तिथं जळती आपल्या ओझोनमुळं. आणि हा इथे आदळला तर लोणारला जो ब्लास्ट झाला हा 6 मेगाटन शक्तीचा ब्लास्ट झाल्याचा याचा उल्लेख आहे. 6 लाख 6 मेगाटन न्यूक्लिअर पॉवर म्हणजे हिरोशिमा नागासाकीच्या कितीतरी पटीने हा लोणारला इथे ब्लास्ट झाला आणि ह्या ब्लास्टमध्ये आपलं लोणार सरोवर तयार झालेलं आहे. आणि त्याची जी खोली 170 मीटर खोली टॉप टू बॉटम, म्हणजे वरपासून तर खालपर्यंत, म्हणजे साधारणतः 500 फुटीची खोली. याचा व्यास येतो 1852 मीटर, याचा डायमीटर आहे 1.8 किलोमीटर, साधारणतः 2 किलोमीटर डायमीटर आहे. आता रँकिंगच्या समज बघितलं, लोणार हे जगातलं तिसऱ्या क्रमांकाचं सरोवर म्हणून ओळखलं जातं. पहिलं क्रमांक सरोवर आफ्रिकामध्ये बोसोमती क्रेटर म्हणून, सेकंड नंबरचं आहे न्यू कॅप कॅनडाचं, आणि लोणार हे जगातलं तिसऱ्या क्रमांकाचं सरोवर आहे. पण दोघांपेक्षा महत्त्व लोणारला दिलं जातं. आता लोणारला एवढं महत्त्व काय आहे? कारण की लोणारची जी बायोडायव्हर्सिटी ही जगातली वेगळीच इकोसिस्टम मानली जाते. काही हा जो आघात झाला, आता आघातामध्ये जे इकोसिस्टम होती त्यावेळेस नष्ट झाली असेल आणि हजारो वर्षानंतर पुन्हा इथे इकोसिस्टम चालू झाली. म्हणजे जेवढे चेंजेस आपल्या पृथ्वीनं बघितले असतील तेवढे चेंजेस ह्या लोणारच्या सरोवराने एकट्याने बघितलेले. त्याच्यामुळे सगळ्या जगातले लोक इथं रिसर्चसाठी येतात. आता जे लोणारचं महत्त्व काय की लोणारचे जे पाणी हे खारं पाणी. आता हे पाणी समुद्रापेक्षा खारं आहे, याच्यामध्ये मासे वगैरे काही जगत नाही. मग आता एवढं पाणी खारं का झालेलं आहे? आता हे जे उल्का पडतो इथे लोणारला, ते उल्केसोबत काय अलग प्रकारचे मिनरल्स असतात, क्षार असतात, त्याचा ब्लास्ट झाला, तिथे धूळमाती तयार झाली आणि हे जी धूळमाती आहे साधारण त्या आजूबाजूच्या एरियामध्ये पूर्ण फेकली गेली. याचा जो पाऊस पडतो तो पावसाच्या पाण्यासोबत त्यावेळची धूळमाती हे पूर्ण खाली वाहत वाहत आली, त्याच्यामुळे पाणी हे पूर्ण एक क्षारमय तयार झाले. लोणारचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याला आउटलेट नाही, पाणी कुठेही डायल्यूट होत नाही. त्याच्यामुळे हजारो वर्षापासून जे पाणी हे एका जागी राहतं, त्याच्यामुळे हे क्षार एका जागी आहे, क्षार कुठे बाहेर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे नेहमीसाठी पाणी हे हिरवं राहतं. जनरली बघितलं तर पाण्याचा आपला हिरवट कलरचं दिसतं पाणी. याच्यामध्ये शेवाळ येतं ब्लू ग्रीन अल्गी नावाचं, या शेवाळामुळे पाण्याचा कलर हिरवा दिसतो. आता हे जे ब्लू ग्रीन अल्गी हे हाय प्रोटीन म्हणून आपण याचा उपयोग करतो. याच्या टॅबलेट बनवल्या जातात सध्या, स्पिरुलिना टॅबलेट जे आपण हाय सप्लिमेंट फूडमध्ये याचा यूज करतो. आता मागच्या 4 वर्षा अगोदर कमी आपल्या कधी ऐकलं असेल की लोणार सरोवराचं पाणी हे पिंक झालेलं होतं. ही लोणाची पहिली घटना आहे, याच्या अगोदर कधी लोणारचं पाणी पिंक झाल्याचा उल्लेख नाही आहे. त्यावेळेस त्या वर्षी काय झालं, पाण्याची लेवल कमी झाली, पाण्याची लेवल कमी म्हणजे क्षार वाढले आणि आपल्याकडे ऊन जास्त पडते. हे जे अल्गी आहे ब्लू ग्रीन अल्गी नावाची, हे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये चेंजेस करतात. हे बनवतात हॅलोआर्के नावाचे बॅक्टेरिया आणि हॅलोआर्के हे बॅक्टेरियाचं पिगमेंट बनवतं, त्याचा कलर असा पिंक असतो, त्याच्यामुळे पाण्याचा कलर हा पिंक झाला. पण हे जे पाणी पिंक झालं हे एका रात्रीतून पाणी पिंक झालेलं आहे. लोकांनी संध्याकाळपर्यंत बघितलं नॉर्मल होतं, पण दुसऱ्या दिवशी जे बघितलं तर पूर्ण पाणी पिंक झालेलं आहे. आणि योगा कसं झालं, त्यावेळेस आपलं पहिलं लॉकडाऊन लागलं कोरोनाचं, आणि कोरोनाचे बॅक्टेरिया आपल्या टीव्हीमध्ये पिंक कलरचे दाखवले जाते. तर लोकांना असं एक वातावरण भयभीत झालं की पूर्ण कोरोनाचे बॅक्टेरिया लोणारमध्ये आले काय. मग इथे पूर्ण सायंटिस्ट लोक रिसर्चसाठी आले. आपलं गोव्याला ओशनोग्राफीचं रिसर्च सेंटर आहे आणि पुण्याला अग्रकश आहे, त्यांचे सायंटिस्ट लोक इथे लोणारला, त्यांनी ते सॅम्पलिंग केलं, तेव्हा कळालं की वॉटर बॉडीमध्ये ते चेंजेस झाले. एका महिन्यासाठी पूर्ण पाणी पिंक होतं. त्याच्यानंतर आपल्याकडे पाऊस सुरू झाला, पावसाने ह्युमिडिटी कमी झाली आणि पाण्याचा कलर हा नॉर्मल झाला एक 10-12 दिवसामध्ये. मग हे जे पाणी पिंक झालं हे पूर्ण एकाच दिवसामध्ये पिंक झालेले होते एका रात्रीतून. आता हे वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं, पण लोणारला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व होतं. या उद्देशाने इथे पूर्ण इथे मंदिर बनवलेले. आता पूर्ण जे लोणार सरोवराचा जो गोल आहे, राऊंड आहे, या राऊंडमध्ये 14 मंदिर आहे.
11 ते 12व्या शतकामध्ये यादव राजांनी हे हेमाडपंथी शैलीतलं मंदिर बनवले. त्यात त्याचे मुख्य जे मंदिर आहे हे 12 मंदिर आहे, शंकराचे मंदिर. आपले जे म्हणतो 12 ज्योतिर्लिंग, हे जे 12 ज्योतिर्लिंग आहे पृथ्वीवरती एका जागी नाही, अलग अलग ठिकाणी. आणि सामान्य माणूस फिरून 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणं त्याच्या लोकांना शक्य नव्हतं. मग सामान्य माणसाला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं या उद्देशाने त्यावेळेस काय लोकांनी हे पूर्ण मंदिर बांधले. म्हणजे पूर्वीचे लोक राऊंड करायचे, तर राऊंडमध्ये लोणारला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन एका ठिकाणी प्राप्त व्हायचं, प्लस पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य मिळायचं. त्याच्यात समोर जे आपलं दिसायला व्हाईट कलरचं ते देवीचं मंदिर आहे कमळजामाता म्हणून. कमळजामाता म्हणजे लक्ष्मी. विष्णूने इथे लावण्यास सुरुवात केला, त्याच्यासोबत लक्ष्मी होती, म्हणून त्याच्या त्याला हे आवडलं, ही जागा आवडली, म्हणून त्यांनी इथे लोणारला वास्तव्य केले. कमळजामाता ही लोणारची ग्रामदेवता आहे. नवरात्रामध्ये खूप मोठा उत्सव होतो. मग उत्सवाच्या वेळेस हे विदर्भ, मराठवाडा, खानदेश इकडचे कुलदेवता असल्यामुळे भरपूर लोक भाविक भक्त दर्शनाला येतात. त्यावेळेस हजारो लोकांची गर्दी असते 9 दिवसासाठी. ह्या मंदिरासमोर एक विहीर होती, तिला म्हणजे सासू सुनेची विहीर. म्हणजे एकाच विहिरीमध्ये अर्ध पाणी गोड होतं आणि अर्ध पाणी खारं होतं, मग ते नाव पडलं सासू सुनेची विहीर. आता पाणी वाढल्यामुळे ती विहीर पाण्यामध्ये गेली, नाही तर पूर्वीच्या लोकांना ती पिण्याची व्यवस्था होती. आणि एक रामाचं मंदिर होतं. प्रभू श्रीराम जेव्हा वनवासामध्ये होते तर वनवासामध्ये ते बरेचसे तिथे फिरले, तर लोणारला त्यांचा आलेला उल्लेख आहे. याचं वर्णन आहे वाल्मिक रामायणमध्ये. आपलं हा जो वाल्मिक रामायण म्हणजे आपलं रामायणामधला जे दंडकारण्याचा भाग सांगितला जातो की दंडकारण्यामध्ये रामजी फिरले, प्रभू श्रीराम ह्या काही दिवस त्यांनी लोणावळा वास्तव्य केलं आणि लोणावळाहून नाशिकला गेले, पंचवटी गेले, ह्या रस्त्यामधून गेले, याचं पूर्ण वर्णन सापडलेलं आहे. आता लोणाचे जे प्रभू श्रीरामाचे जे मंदिर आहे तिथे खूप वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे, कारण की इथे फक्त प्रभू श्रीरामाची एकटीच मूर्ती आहे, एकच मूर्ती आहे. ज्यांनी आपण कुठेही आपण प्रभू रामासांचं मंदिर बघतो, राम लक्ष्मण सीता तिघांच्या मूर्ती असतात किंवा काही मंदिरामध्ये हनुमानाचं स्थान मिळतं, पण लोणारला एकच मूर्ती आहे. आणि प्रभू श्रीरामाच्या जेवढ्या मूर्ती असतात ह्या सगळ्या धनुर्धारी असतात, त्याच्यामध्ये धनुष्यबाण असतो. पण जे लोणाचं वैशिष्ट्य इथे एकच मूर्ती आहे आणि ती निशस्त्र मूर्ती आहे. आता इथे मूर्ती का आहे? पुराणामध्ये असा उल्लेख आहे की प्रभू श्रीरामांनी आपल्या वडिलाच्या दशरथ राजाचा श्राद्धविधी लोणारला केलेला होता. आता श्राद्धविधी जे होतो हा सगळ्यात मोठा पुत्राच्या हातावर होतो, राम हे सगळ्यात मोठे पुत्र आहे, मग तिथे एकटी आहे. आणि श्राद्धविधीला मनुष्य निशस्त्र पाहिजे, त्याच्या हातामध्ये शस्त्र नाही पाहिजे, त्याच्यामुळं इथे एकच मूर्ती आहे. आणि आर्किटेक्टद्वारा जर का मंदिर बघितलं तर खूप सुंदर आर्किटेक्ट केलेले आहे त्यावेळेस या द्वाराच्या काळामध्ये. या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे, इथे एका व्यक्तीच्या 3 सावल्या पडतात. आपण जनरली आपण कुठे उभे राहतो तर आपली एकच सावली पडते, पण या मंदिराच्या गर्भगृहामध्ये आपण उभे राहिलो तर आपण यामध्ये 3 सावल्या तयार होतात. म्हणजे लाईट सोर्स असा केलेला आहे, मूर्तीवरती एक सावली पडते, 2 कोपऱ्यामध्ये 2 सावल्या पडतात. म्हणजे जेव्हा आपण देवाचं दर्शन घेऊ तर राम लक्ष्मण सीता तिघांचं आपल्याला दर्शन होतं. या मंदिराचं ते लाईट सोर्स असा केलेला आहे की इथे एका व्यक्तीच्या 3 सावल्या पडते. असं हे पूर्ण आपलं धार्मिकदृष्ट्या वैज्ञानिकदृष्ट्या हे पूर्ण लोणारला महत्त्व दिलं जातं. आता आपण लोणार सरोवराचा pH taste करून बघू कसं आहे. आपल्याला pH paper याच्यावरून समजतं आपल्याला पाणी कसं आहे. आपलं 1 ते 4 जे असतं ॲसिडिक असतं, आपलं 5 वॉटरचा बेस असतो. आपण जे पाणी पितो न्यूट्रल पाणी 7पर्यंत आपण पाणी पिऊ शकतो. जे आपलं फिल्टर पाणी असतं त्याचा pH हा 6 असतो आणि जे समुद्राचा pH असतो तो 8 असतो, ज्यामध्ये मासे वगैरे जिवंत राहतात. आता आपण लोणाचा pH taste करू बघा कायचा कलर आहे.
pH paper आहे, जसं आपण लोणारच्या पाण्यामध्ये टाकू सरोवराच्या, त्या काढूया. आता आपण स्केलवरती मॅच केलं, याचा जो pH आहे हा 11पर्यंत pH दाखवतो आपल्याला, 10च्या पुढे आणि 12च्या मध्ये. म्हणजे हे आहे high alkaline water. High alkaline water असल्यामुळे याच्यामध्ये मरीला पण जगू शकत नाही, मासे वगैरे जगू शकत नाही. अगर आपल्याकडे pH paper नसला, आता पाणी कसं ओळखायचं, ही साधी पद्धती आहे आपल्याकडे. हळदीवरून समजते पाणी कसं आहे. नॉर्मल पाणी आपण हळद टाकतो तर हळदीचा कलर पिवळा होऊन जातो. ज्या पाण्याचा कलर पिवळा झाला ते पाणी न्यूट्रल पाणी असतं. पण लोणारमध्ये जर का आपण हळद टाकली तर पाण्याचा कलर हा बदलून जातो लगेच. हे लोणार सरोवरचं पाणी पूर्ण हे अल्कलाईन असल्यामुळं पाण्याचा कलर पूर्ण लाल होऊन जातो. लोणारला जिओलॉजिक इम्पॉर्टंट असल्यामुळं लोणारला खूप काही स्टोन स्पेशली सापडतात आपल्याला. हा आपला रेड ऑक्साईड आहे, हा लाल कलरचा जनरली आपल्याला मिळतो बघायला. रेड ऑक्साईड तयार झाले हे त्यावेळेस हे क्रिस्टल तयार झालेले. गारगोटीतून हे टेम्परेचरमध्ये बॉइलिंग झालं, हे क्रिस्टल तयार होतं डायमंडसारखे. हे त्यावेळेस हे कॉपर सल्फेट तयार झाले, याचे कॉपरचे लेअर आहे पण ते पूर्ण ग्रीन झाले. आणि लोणारसाठी जो सगळ्यात महत्त्वाचा स्टोन आहे हा आहे, याला म्हणतात टेक्टाईल. जेव्हा नीलांशी चंद्रावरती गेलता त्यांना क्रिस्टलने माती आणली होती, त्यातून हे स्टोन आले होते. हे सापडतात फक्त चंद्रावरती. आता हे कसे तयार होतात? ज्या ठिकाणी मेटल ब्लास्ट होतो हे ब्लास्टच्या नंतर तयार होतात. हे साध्या भाषेमध्ये सांगायचे याला म्हणतात ब्लॅक डायमंड. ही डायमंडची पहिली स्टेज आहे आणि याचा मेल्टिंग पॉईंट आहे 1800 डिग्री सेल्सिअस. मग ज्यावेळेस इथे ब्लास्ट झाला असेल त्यावेळेस ब्लास्टमध्ये 1800 डिग्री सेल्सिअस तापमान तयार झालं होतं. हे सायंटिफिक प्रूफ असतात. हे याला खूप महत्त्व आहे. हे फक्त चंद्रावरती आढळतात फक्त. दैत्यसूदन मंदिर वास्तुशिल्पाचा अतिशय अप्रतिम नमुना, लोणारमधलं सगळ्यात सुंदर मंदिर दैत्यसूदन मंदिर हे भगवान विष्णूचं मंदिर आहे. भगवान विष्णूंना समर्पित मंदिर केलेले आहे. 9व्या शतकातलं हे मंदिर आहे. 9व्या शतकामध्ये उत्तर चालुक्य राजा विजयादित्य, त्याची पत्नी होती पूर्णादेवी नावाची, तिने हे साऊथ इंडियन आर्किटेक्ट केलेले आहे. जनरली आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे हेमाडपंथी मंदिर बघायला मिळतात, पण हे मंदिर आहे आपलं जे खजुराहो टेम्पल आहे आणि कोणार्कचं सूर्य मंदिर, ह्या दोन मंदिराचं आर्किटेक्ट आहे हे एकाच मंदिरावरती बघायला मिळतात. याच्यावरती मैत्री शिल्प आहे आणि विविध ज्या आपल्या धार्मिक ज्या कथा आहे, पौराणिक कथा, त्या कथेचे संदर्भ शिल्प पूर्ण मंदिरावरती कोरलेले आहे. आतमध्ये विष्णूची मूर्ती आहे. सध्या जी आपण जी मूर्ती बघतो ही मंदिराची बदललेली मूर्ती आहे. आपल्याकडे जे परकीय आक्रमण झाले त्या परकीय आक्रमणामध्ये ह्या मंदिरावरती अटॅक झालेला, त्यावेळेस मंदिर हे तोडणं सुरू झालं होतं. याचं आणखी नुकसान होऊ नये त्याच्या लोकांनी काय केलं, गर्भगृहातली मूर्ती काढून घेतली आणि हे मंदिर पूर्ण मातीच्या ढिगाऱ्यामध्ये लपून टाकलं होतं. याचं 1847मध्ये उत्खनन केलं. एक स्वामी सच्चिदानंद होते, <clears throat> त्यांनी लोकांच्या मदतीने या मंदिराचं उत्खनन केलं. जेव्हा हे मंदिराचं उत्खनन झालं तर वरचे छत वगैरे हे पडलेलं होतं आणि गाभाऱ्यामध्ये मूर्ती नव्हती. आता मंदिर सापडलं म्हणजे त्या मंदिरामध्ये मूर्तीची मूर्ती प्रतिष्ठापना करावं लागते, नाही तर त्या गावाला वास्तुदोष असतो. म्हणजे आपले जे नागपूरचे राजा होते भोसले, <clears throat> त्यांनी या मंदिराला मूर्ती भेट दिली आहे. सध्याची खाली खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सध्या जी आपली अयोध्येची रामलला मूर्ती आहे त्या पद्धतीची सेम मूर्ती आपल्या लोणारची दैत्यसूदनाची मूर्ती आहे.
छोट्या बालरूपामध्ये मूर्ती आहे. खाली लवणासूर राक्षस झोपलेला आहे, विष्णू त्याचा वध करतोय म्हणून उभी मूर्ती आहे आणि साईडला लक्ष्मी माता आहे. विष्णू आणि लक्ष्मी दोघांचं सोबत दर्शन होऊन जाते. आणि पाठीमागे सूर्यदेवताची मूर्ती आहे. या मंदिराचं दुसरं नाव मानलं जातं आदित्य नारायण मंदिर. आदित्य नारायण म्हणजे सूर्य भगवान, विष्णू भगवान, या दोन्ही देवतांना हे मंदिर समर्पित केलेले आहे. अतिशय सुंदर शिल्प आहे. त्या पूर्वीला तटबंदी वगैरे सगळं होती. असे सुंदर शिल्प होते. आणि याचा संदर्भ आपला महानुभाव संप्रदायामध्ये पण येतो. महादेव संप्रदायाचे संस्थापक आहेत भगवान श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामीचं तिथे आसनस्थान आहे. आणि ह्याच मंदिरावरती देवगिरीचे राजा कृष्णदेवराय आणि चक्रधर स्वामी यांची भेट झालेली होती. याचं पूर्ण वर्णन आहे त्यांच्या लीला चरित्र या ग्रंथामध्ये.
माझं नाव संजय नंदाजी बुधवत, गावाचं नाव खुरमपूर, पण मी लोणारमध्येच असतो. हे लोणारचं मोठा मोठा मारुती देवस्थान आहे. इथं कानेटकरच्या मालकीचं आहे सध्या आज रोजी ते. तर 11वी पिढी या ठिकाणी कानेटकर घराण्याची त्यांच्याच ताब्यात आहे ते सध्या. तर हे ठिकाण लंका दहन करून आल्याच्या नंतर पहिलं विश्रांती घेतले स्थान आहे. आणि राम अवतार संपुष्ट होण्यापूर्वी रामाच्या आज्ञेवरून झोपलेला मारुती. आणि हनुमंताच्या आईनं या ठिकाणी तपश्चर्या केली होती, शूरवीर पुत्र व्हावा म्हणून या अंजनी मातेनं या महादेवाच्या पिंडीजवळ. आणि पुन्हा शनीला गर्व झाला होता. शनीची आणि मारुतीची कुस्ती लागली होती. तर शनीला मारुतीनं पायाखाली दाबलं होतं या ठिकाणी. तर शनीची बायको आली निशा नावाची, तीन लोटांगण घातलं की माझ्या शनिदेवाला सोडून देण्यात यावं म्हणून. तर त्या या ठिकाणी वचन घेतलं मारुतीनं की माझ्या भक्ताला त्रास देशील का म्हणून. तेव्हापासून आपण साडेसाती वगैरे लागलं तर या ठिकाणी जसं जातो कोणी शनी शिंगणापूरला जात आहे तिथं त्या ठिकाणी नाही गेलं, इथं जरी गेलं तर तिथं गेल्यासारखं आहे असं ठिकाणी.